काय चालू आहे?
ऍक्शन चालू आहे.
असलं काय व्यायाम करताय वे इथं?
बघा घ्या आता.
बहिणी पुढं
हा.
व्यायाम नाही.
आई जरा बैठकी फिटकी तिकडे मारायची असते त्या.
काय झालंय, जुंधळ उपसून जुंधळ उपसून ही नयाता काम दिना द्या म्हणून म्हणलं जरा असं करा होता म्हणजे हात चालते ना.
नाही भाऊ, लय हात दुखते ते बरं, गोळ येते ते हाताला उपसून उपसून.
अहो थेट येते, थेट गोळ पण नाही इथं.
थेट थेट येते, थेट येते, सुखाचं नाही.
आणि हिला काय आपलं बसून आहे घरात हा.
बोलायला आहे का नाही? इथं कळतंय गेल्यावर.
मी आता उद्यापासून जेवण देत नाही. कसं काम करताय मला बघायचं आहे.
आता उद्यापासून सगळा घरातला पसारा मी तर वर म्हणतो.
न्या जावा, मी एकटीच घर सोडून येत नाही पण.
नाही तर मी हातान भाकरी थापून खाणार.
खावा खावा, बघू किती तुम्ही करून बरं खाताय.
मी सुद्धा कमी आहे का? हिला वाटतंय मलाच भाकरी यायची ते.
हा, त्या भ्रमात राहू नका वहिनी.
खावा खावा. नाही नाही नाही, बहीण येईल करून द्यायला,
हा,
काय
नाही तर
मी येणार,
दादा भाकरी
घेऊन येईल तिकडून.
येणारच आहे.
आपल्या जमाई नाही ते का?
काय माहिती येते का नाही, नुसतं उगा खेचून खेचून घायला येतं.
अहो काय चांगलं असं पराजित करायचं, थोडं
माझा भाव चांगला माझ्यागत म्हणलेला
काय काय
पीठ टाकायचं ना असं थापायचं म्हणतो एक नंबर.
या. होय, कुणाला बोलायचं असं असं थापून चालत नाही.
आणि असं दोन्ही हातात तव्यावर टाकायची, खाल्लं जाळ घालायचं, चिलारी तोडायच्या आणि तीन दगड मांडायची, दगड फुटूस तर जाळ घालायचा.
होय, मटणाला घालचाल, भाकरीला नाही घालून चालत.
त्याला काय एवढं कमी भेज असतं बे.
होय, करपून झालं.
आमचं बापू भाकरी करेल की बापू भाकरी दिली ना तुला?
होय होय, बापू बापा कर.
हो बापू.
नाही आलं तर मी आहेच की शेवटी.
होय होय, देत जावा की करून मग.
हा, देणारच की, मी काय भीती काय?
काय नाही, आता
होय होय,
हा,
राहिलेलं जुंधळ काढून जावा उद्या याला आता.
वय वय, आता घरी जायचंच नाही, सगळं जायचं काढूनच.
नाही नाही, आज घरी जावा तुम्ही, कामानिमित्त आला सर एक चार दोन चार रोज अजून पुन्हा माघारी या.
बर, येणार की,
हा, तर आमच्या पेंड्या बिंड्या बांधून थोडं उद्या होते ते सगळं गोळा करून
येणार की भाऊ.
आणि जुंधळं
मग एक जोड काढून.
भाऊजा भाऊजासनी मटण नका, भाऊजासनी घर सुटत नाही म्हणल्यावर येऊच लागतंय भावाला मदत करू लागायला.
काढा या, मी तुम्हाला मटण करून देते घरचं आता.
हा
आव तुम्हाला तर माहितीये, लेकरं बाळ घेऊन येऊ का मग?
आता काय करू पुढच्या बारीनं पूनमला घरी ठेवू आणि हिला करू.
हा, बर. हा, कस
बघू आता तुम्ही लय पुढे जाताय का मी लय जातोय का निलेश जातोय का पूजा जाते, बघू एक बार फाटी वडून म्हणलं डाव होऊ द्या.
का त्या लय पुढं जात, कोण जातय ते तर गेल्याशिवाय काढल्याशिवाय कळत नाही. असली मी सुद्धा पाक दमली होती माहित आहे का त्या कडब्या पुढं.
कुणा पुढं? कडब्या पुढं बाई, मला वाटलं कशा पुढं म्हणल्या.
हा, तुमच्या पुढं नाही दमणार व, कडब्या पुढं मी सुद्धा दमली.
होय, बघूया बघूया कोण
हा,
आणि मोठं कडब काढायला जातच नाही बघा मित्रांनो.
कोणाला ऐकत नाही.
बारकं लय जास्त
आणि बारक वाकून वाकून ही कंबार जात
कंबरट ना कंबरट.
मोडू दे की एकदाच
लय मोडली अहो.
काय का बरं आमचं मोडू द्या म्हणताय व?
कंबर टव. उपसायचं कना कना बघू मी त्या दिवशी आल्यावर कसं उपसते बघा.
बघा, भिवून पळून जाचाल तुम्ही.
होय, मी बॅनर जोगी नाही आहे, माझ्या पुढे काम भेटत थरा थरा कापत.
वय वय, म्हणचाल नको बाबा, घरी भाकर तुकडा केलेला अंगी लागल.
तरी बघत आहे
कशाचं मला उलट घर
हा
तरी म्हणलं गावात मला एक दोघ जण म्हणले ग,
सोडून जा.
हा,
काय तुमच्या घरात लयच मोठा घोळ आहे, नुसतं हात लावूस तर आवाज येऊस तर म्हणलं मंत्री यायला लागले म्हणली.
होय.
लय पूजा कामाची हरवळ आहे म्हणली.
होय होय म्हणले असतील की कुचका असलं बोलू नका हवं.
<laughs>
मी हाय म्हणून नांदले नाही एखादी गेली असते पळून.
बर
अरे
असं
बर भाव
देवा,
बोलण्यानं.
भाव नका लय पुन्हा आता त्यांना बोलू, लय तापले त्या, कारण की आपल्याला पण त्यांच्याशिवाय कोण नाही.
मग असं करू आपण,
हा?
नाही दुसरी बायको करून द्या भावाला
<laughs>
नाही काडी पिटी आणू आपण,
आता.
का कशाला?
आपण मग काडी ओढू.
नको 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 नको, तसं काय नको.
काय दादा मग ओढूया काडी?
काय आमच्या ताईला काडी वाढता काय तुम्ही?
<laughs>
जायला कशाला?
हा, मग
<laughs>
मला काडी वाढताय का?
कोणाला काडी वाढायची?
अहो काडी म्हणजे काडी म्हणजे पेटवून चूल पेटवून स्वयंपाक करायला म्हणते हो.
का मला का मला
होय खावा की करून मग.
स्वयंपाक कधी म्हणायचं का नुसती काडी ओढूया?
तुम्ही गैरसमज करून घेतला,
अहो तुम्हाला कळालं नाही हो.
हा, नाही तुम्ही बहीण भाऊ आमच्या बहिणीला नाही बोलायला लागलाय, ग बसलोय ते
तुम्ही गैरसमज करून घेतला बहिणी भावंडाने. हा ऐकते का,
त्यांना वाटतंय की मी काम करत नाही.
का केशवरून दोंडा घालवायला लागला काय तुम्ही?
ऐकते का तुमची बहीण आम्हा दोघाला बोलायला?
होय
ऐकते का कसे बोलते ते?
त्या दिवशी तुम्हाला कडब उपसणं होई नाहीये, जरा उपसली उभा राहायचं माझी कंबर दुखते आणि ऊन लय लागायला लागले.
होय होय. तर तर उठ.
कशाची काम करते रे आणि नुसती भाकरी खाऊन रानात येते
हा,
ए चला, पैज लागली वहिनी, कुणाची
ती या. होय होय
कशाची पैसे लागली?
पात पुढे जाती बघायचं जाय आता.
बघायचं या.
हा
एकदा जर काम चालू केलं तर 5 वाजेपर्यंत उपसायचं बंद करायचं नाही, तर पैसे
हा
हम्म.
बर,
लावायचे, नाही तर हे 5 मिनिटाला पाणी प्यायला चला सावलीला,
<laughs>
तसं नाही म्हणणार, पैजच पैजच लागली.
पैसे नाही लावायचे.
बघू कुणाचा सारा कडला जातोय आधी, कुणाचं तुकडं लय मोठं होतंय, तुकडीच वाटून घ्यायची.
होय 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 होय.
आ
मग तुकडी वाटून तुम्ही घ्याय म्हणताय, ज्याच्यात जुंधळा पाताळ आहे ती पूजा घेईल मग, आणि आपल्याला दाट लावली मग कसं होईल सांगा बघ.
हा हा <laughs> मग आपलं सारं धरू, सारं धरूया, सारं मग
मेन म्हणजे अजून ते रानच बघितलं नाही.
तू रान
आपलं
रानच बघितलं नाही तर सांगू काय मोठं तुम्हाला.
बघितलं नाही? अरे बापरे, 7 वर्ष जाईल लग्नाला, हे म्हणते रानच बघितलं, अवघड झालं राव.
सारं. मग बघा लय किती काम करते वय ना माझे.
तुम्ही रानात नेलंच नसेल तर
आ
रानातच मला नेलं नाही.
आणि लांब आहे रान येत ना,
अव मला म्हणते ते घरी बसा घरी बस, मला रानात
हितनं वाट धरायची
मग तुम्हाला इथं मारते का मग डायरेक्ट?
दाखवा नाही ते. मारते कशाला बायानो तुम्ही मार खाया जाई बहिणी एवढी मोठी दंडाकट मला दिवसात लावील घराच्या बाहेर काढील.
लय अवघड काम आहे.
कशाला बस तुम्हाला बाहेर काढतीया. तुम्ही कुठं खरं खरं हाणलंय, असं उगं खोटं खोटं हाणलंय.
नाही असं केलं हानते कशाला पण.
वाजलं का मगाशी टप्प करणं?
वय टापतच ना आज या म्हणून तर मी म्हणलं माझा भाव कसा खराब झाला दररोज हाणून हाणून.
आ आ तर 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 भाव गुणाचा तुमचा आणि तुम्ही पण गुणाचा.
होय तुम्ही लय गुणाचे जशी मायाच करावी तुमच्या दोघा भावा भावाची.
आ माझ्या भावाला पाक बोलून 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 पाक घायला आणताय. आ
बया ही असली माणसं ग कुठनं म्या हुडाकले ते आई
मग काठी देऊ का हाणायला?
आ
बापानं माझ्या.
काठी देऊ का एक हाणायला तुम्हा दोघांना?
कुणाला? आम्ही दोघं तुमच्या मागे लागीन काठी घेऊन शिना.
काय लागताय तुम्हा दोघाला?
आ तुमच्या बहिणीला पळा येत नाही आधीच.
मी एकलाच बस आहे
होय पळाय कसं येत नाही बघूया का शर्यत लावून,
आणि नाही एवढी पण मी एकलाच सुतार आहे.
आ बघूया की चला.
शर्यत लावून. चला की चला की.
आ
हे बघितलं काय?
हा काटा एवढासा काटा घेऊन मला काय करताय?
हा
अगं हे टोचवायला म्हणजे लय पळतो पुढं,
होय होय टच की मग पायाला आणा.
हा
लगेच शर्यत जिंकली पाहिजे.
होय
दादा भारी आहे का नाही?
भारी भारी
शर्यत नंबर काढते, बरोबर आहे ना ताई?
<laughs>
ही मला यायला लावते.
नंबर काढताय का माणसाला जादू करताय?
बघा की. आ कसं वाटलं?
हा.
लय माझ्या भावाला बोलताय.
आता डोकं दुखायला लागलंय मला.
आ का खरं बोलल्यावर डोकं दुखतच गे.
होय होय
आ दुखतंय का नाही?
नाही नाही, मिरजाच्या हॉस्पिटल न्यायचं.
लय बोलू नका आमच्या बहिणीला हो.
आ?
मिरजाला न्यायचे, ऍडमिट करायचे तिला.
नाही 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 नाही.
नाहीतर आम्ही त्यापेक्षा मोठं खैराच काटा आणीन मग.
बर, आम्हाला वय बर बर, आणा.
हा.
खैरच नाही तर आता काढून टाकलं सगळ्या लोकांनी.
हाय तर आमच्याकडे इकडं.
हाय तर काय?
सगळं खायचं खैरच आहे.
मग काय दररोज शर्ट खाते ते या.
तुम्ही आणचाल म्हणल्यावर मी जाऊन रच्च उपसून टाकते.
आणू उठली, आणू उठली, आणू आणू आणू.
म्हणा म्हणा, आणू आणू.
उठली, आणू उठली हो का रडा आहे का नाही?
वरटाय दोघं भाऊ भाऊ आम्हाला.
आमचा आवाज नाही मोठा, तुमचाच आवाज मोठा आहे.
होय होय, असलं कसलं वरड नाही तुमचं, जरा सावकाश वरडत जावा, लेकर झोपीतनं उठून आली.
हा वय बाय.
आणू माझी जरा आजारी पडली व.
आणू, अनुला काय दुखणं आलंय वय? काय हे गारट पडतंय, त्यामुळे लेकरासनी सर्दी पडच येतय व. हा
कसं तोंड केलंय बघा चिवळ्यानं माझ्याकडे.
अनु,
आणू लय आमची शहाणी.
ए अनु, अनु,
आंघोळ घालायचे पाणी तापवलंय बघा आता.
पाणी तापवलंय, लेकराला आंघोळ घालायचंय. घरी पण असतं बरं का मित्रांनो काम,
कापड धुतली ती वाळाय घालायचंय अजून.
लेकरं ही असते ती, स्वयंपाक आहे घरी, काय थोडं काम नसतं, घरी पण असतं काम. आम्ही आपलं मजा करत होतो बरं का वहिनीची आमची, कारण की आम्ही जेवढं त्यांना रागानं बोलल तेवढं ते रागाला जाते त्या, म्हणून आम्ही त्यांना जास्त रागाला घालवतो. कसं जात आहे
मी कशी रागाला जात नाही तशी, मी बी तर शब्दाला शब्द देते. मी तर काय एवढी येडी आहे विव गप बसायला.
कसं आहे बघा, तर शब्दाला शब्द देऊ नये नंदला.
हा, वय नंदना, मला कसं बोलाव भाऊ जायला व.
आ भाऊजाईला बोलायचा हक्क असतो नंदला.
होय हो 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 हो.
हा आणू लागलो रडायला माझ्या. आणू, ए आणू, भुके असलं काय गे
बुकेले बुकेले कु कु कु. हाड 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 हाड.
दादा? आता जायचं आहे काय मग? होय दादा,
दादा भरायला लागला आता काय त्यात बघा,
बाटली भरायला लागलं काय की दादा? बाटली भरायला लागलं दादा.
भरून ठेवली मी पिशवीला अडकून.
बर बर, द्या त्यांना मग.
हा होय होय.
पळवा, चला की मग.
हा? चला की जाऊया. लगा आलो होतो पण नाही तर ही दादाच आहेत घरी.
काय हो दादा जायत नाही तर घरी ही दोघं जोड घावली.
असू दे, कोण ना कोण तर आहे ना.
हा हाय की आपली जायती की सगळी.
हा चला मंडळी, जाऊया आता.